नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मंथन व शिष्यवृत्ती परीक्षा यासाठी काही प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग प्रश्न उत्तरे पाहूयात. कागद मापन. एक रीम बरोबर चारशे ऐंशी कागद, एक ग्रोस बरोबर एकशे चव्वेचाळीस कागद, एक दस्ता बरोबर चोवीस कागद, एक डझन बरोबर बारा कागद, एक रीम बरोबर वीस दस्ते, एक ग्रोस बरोबर बारा डझन, एक दस्ता बरोबर दोन डझन, एक रीम बरोबर चाळीस डझन. दोन पॉईंट पाच रीम म्हणजे किती कागद? दोन पॉईंट पाच बरोबर दोन पूर्ण अधिक अर्धा. येथे मी व्यवस्थितरित्या तुम्हाला उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. वीस दस्ते कागदापैकी बावीस डझन कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहील? मी व्यवस्थितरित्या तुम्हाला येथे कागदाचे उदाहरण सोडून दिलेले आहे, त्यामुळे दोनशे सोळा कागद शिल्लक राहिलेले आहेत. तीन पाच ग्रोस अधिक सात दस्ते अधिक आठ डझन बरोबर किती कागद? मी व्यवस्थितरित्या येथे उदाहरण लिहिलेले आहे, त्यामुळे नऊशे चौऱ्याऐंशी कागद हे उत्तर येईल. अशा रीतीने तुम्हाला येथे कागदावर आधारित काही प्रश्न विचारले जातील, त्यामुळे प्रश्नांचा व्यवस्थित सराव करा व आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार डझन लाल कागद व चार दस्ते पिवळे कागद मिळून किती कागद होतील? चार गुणिले बारा अधिक चार गुणिले चोवीस बरोबर येथे उत्तर येते एकशे चव्वेचाळीस कागद आहेत. पाऊण रीम कागदापैकी दोन ग्रोस कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहतील? येथे तुम्हाला व्यवस्थितरित्या उदाहरण सोडून दिलेले आहे, त्यामुळे उदाहरणांचा सराव करा. दोन पॉईंट पाच वर्ष म्हणजे किती महिने? दोन पॉईंट पाच वर्ष बरोबर दोन वर्ष पूर्ण व अर्धे वर्ष, त्यामुळे दोन गुणिले बारा अधिक सहा महिने बरोबर तीस महिने हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक दोन, पंच्याण्णव महिने म्हणजे किती वर्ष व किती महिने? पंच्याण्णव महिने म्हणजे किती वर्ष काढण्यासाठी तुम्हाला येथे भागाकार करावा लागेल, त्यामुळे उत्तर येईल सात वर्ष व अकरा महिने. प्रश्न क्रमांक तीन, एक जानेवारीला दोन हजार अकराला जर बुधवार असेल तर एक जानेवारीला दोन हजार तेराला कोणता वार असेल? येथे व्यवस्थितरित्या मी तुम्हाला उत्तर काढून दिलेले आहे. पाच तारखेनंतर बारा दिवसांनी महेश कामावर जाणार आहे, तर तो किती तारखेला कामावर जाईल? तो अठरा तारखेला कामावर हजर होईल. पाच सप्टेंबर दोन हजार दहा रोजी मंगळवार होता, तर त्याच वर्षीचा बालदिन कोणत्या वारी असेल? पाच सप्टेंबर शिक्षक दिन असतो, तर चौदा नोव्हेंबरला बालदिन, हे दोन्ही एकाच दिवशी येतील, मंगळवार येईल. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शनिवार असेल तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कोणता वार असेल? तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शुक्रवार असेल. अशा रीतीने पुढे काही तुम्हाला उदाहरणे दिलेली आहे व उत्तरेही दिलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित उदाहरणांचा सराव करा व आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.
अठ्ठावीस दिवसांचा महिना असेल तर सर्व वार चार वेळा येतात. तसेच एकोणतीस दिवसांचा महिना असेल तर एक तारखेचा वार एकोणतीस तारखेला येतो, म्हणजेच एक तारखेचा वार पाच वेळा येतो. तीस दिवसांचा महिना असेल तर एक व दोन तारखांना असणाऱ्या वारा पाच वेळा येतात. एक तारखेचा वार एकोणतीस तारखेला येतो. दोन तारखेचा वार हा तीस तारखेला येतो. एकतीस दिवसांचा महिना असेल तर एक, दोन व तीन तारखांचा असणारे वार पाच वेळा येतात. महाराष्ट्र दिन एक मे, गांधी जयंती दोन ऑक्टोबर, नाताळ पंचवीस डिसेंबर हे सर्व वार एकाच वारी येतात. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, बालदिन चौदा नोव्हेंबर, शिक्षक दिन पाच सप्टेंबर, टिळक पुण्यतिथी एक ऑगस्ट हे सर्व एकाच वारी येतात. धन्यवाद.